प्रियंतान न मम. पाणी सोडून द्यावं. तत्सत कृष्णार्पणमस्तु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज.
आणि गोदावरी गंगेच्या मातेच्या उदरामध्ये आपण आहोत. बाळ सर्वात जास्त सुरक्षित असतं तर ते मातेच्या उदरामध्ये असतं, मातेच्या गोदीमध्ये असतं. गोदावरी गंगे मातेने जो वेढा घातलेला आहे, सद्गुरू गंगागिरी महाराजांनी या ठिकाणी तपस्या केलेली आहे. अनेक ठिकाणी जसं हरिद्वार सारख्या तीर्थक्षेत्रावर गंगा आरती नेहमी होते. गोदावरी माता ही भगीरथीपेक्षाही पुरातन आहे आणि म्हणून अशा प्रकारे गौतमी गंगा आहेत. या विश्वामध्ये गंगा दोनच आहे, गौतमी गंगा आणि भगीरथी गंगा. एकाच गंगेची दोन रूपं आहेत. भगीरथी गंगेपेक्षाही गौतमी गंगेचं विशेष महत्व आहे, कारण गंगा ही ज्ञानदान करणारी आहे. ज्ञान गोदावरीचे तीरी स्नान केले पंचाळेश्वरी, ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगी. या भगवान दत्तात्रयांचं वर्णन करताना माऊली ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, ज्ञान गोदावरीचे तीरी. गोदावरी ही ज्ञानदान करणारी, वरदान देणारी नदी आहे. भक्ती ज्ञान वैराग्याचा संगम असणारं स्थान म्हणजे गोदावरी तीर आहेत. ही गोदावरी गंगा आहेत आणि या गंगेची आरती भव्य स्वरूपामध्ये आपण आणि या ठिकाणी करीत आहात आणि सुंदर अशा प्रकारचं आयोजन आपण या आरतीचं या ठिकाणी केलेलं आहे. उपस्थित असणारे सर्व भावुकगण, अशाच प्रकारे आपण नेहमी जागृत असावं आणि आपल्याला जागृत करण्याचं कार्य तर संत करतात, पण जागृत राहणं हे आपलं काम असतं. काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविते. सतत जाग ठेवावं लागतं, आत्महिताच्या ठिकाणी सतत जाग राहावं लागतं. आणि आपलं कार्य, आध्यात्मिक कार्य आपलं आपण जे करीत आहोत, धार्मिक कार्य आपण करीत आहोत, हे धार्मिक कार्य सतत पिढ्याने पिढ्या चालू आहे, पुढे चालू राहणार आहेत.
फक्त या ठिकाणी अडथळा आणणारे जे कोणी असतील अशा वेळेला आपण प्रतिकार करावा. प्रतिकार करण्याची सुद्धा क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आपली संस्कृती सहिष्णू आहे. स्वतःच्या वतीने कोणा गवताची काडी सुद्धा कोणाला टोचू नये आणि अशा प्रकारचीच आपली संस्कृती आहे. परंतु आपली संस्कृती एवढी नेबळत नाहीये की कोणी एका गालात मारली तर दुसरा गाल पुढे करा म्हणणारी. चुकीच्या पद्धतीने आम्हाला आजपर्यंत शिकवलं गेलं की कोणी एका गालात मारले दुसरा गाल पुढे करा, दुसरा का पुढे करा, त्यांनी एक मारित आपण दोन ठेवून द्या. आपण मारायचे नाहीयेत, परंतु क्रियेला प्रतिक्रिया होतच असते, ऍक्शनला रिॲक्शन येत असते. कोणी ऍक्शन करीत असेल त्याला रिॲक्शन देणंही कर्तव्य असतं, तरच तुम्हाला जगता येईल, नाही तर भविष्यामध्ये जगणं मुश्किल होईल. अशा प्रकारची परिस्थिती दिवसेंदिवस निर्माण होत चाललेली आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी एक सावध राहावं. आज या गंगा आरतीला प्रारंभ होत आहेत, तर मी नमामि गंगे प्रतिष्ठानचे पुन्हा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व युवकांना, तरुणांना आणि महिला मंडळीला सर्वांना मी धन्यवाद देतो आणि वाणीला विश्राम देतो. आणि कदाचित पुढच्या वर्षीपर्यंत घाट होईल, म्हणजे घाट झाला तर आपली ही आरती घाट गंगा घाटावरच होत राहील आणि प्रत्येक वर्षी व्हावी अशा प्रकारची सुद्धा आणि अशा प्रकारची इच्छा बऱ्याच तरुणांनी व्यक्त केलेली आहे. मी आपल्याला धन्यवाद देतो.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
आणि भविष्यामध्ये कायम गंगा आरती इथं होईल असे सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. ज्यावेळेला आपलं हे गार्डनचं फाउंटनचं काम पूर्ण होईल, घाट पूर्ण होतील, त्यावेळेला इथं कायम गंगा आरती सुद्धा होऊ शकते. कारण मा गंगेच्याच उदरात आपण आहोत, मा गंगेच्या उपकारावरच आपण आहोत, मग त्या मातेची दररोज आरती केली ना काय बिघडलं. तर आज या ठिकाणी जी आरती होत आहेत, मी पुन्हा आपल्या नमामि गंगे प्रतिष्ठानला धन्यवाद.